सुप्रभातम मित्रांनो, स्वागत आहे आपलं देवभूमी उत्तराखंडमधनं. तर मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे पावणे सहा आणि आम्ही आहोत सध्या सोनप्रयाग ते त्रियुगीनी नारायण मंदिराला जो रस्ता जातो तिथे, कारण की आम्हाला काल उतरायला उशीर झाला, साडेपाच वाजले खाली यायला. साडेपाचला आल्यानंतर गौरीकुंडापाशी थोडं बसलो होतो अर्धा एक तास. त्यानंतर मग विचार केला की पुढे जायला काही पॉईंट नाही, कारण की रात्री बंद बंद होतं साडेसात वाजता. तर मग आम्ही इथे स्टे केला. तर आम्ही हॉटेल बुक केलं. हे बघू शकता आमच्या मागे इथे रूम्स आहेत आमच्या इथे, आणि पूर्ण हा परिसर आहे हॉटेलचा. तर सर्वात प्रथम आपण चहा घेऊ, खूप थंडी आहे. आमचा खाली चहा आलेला आहे, इकडे चहा घ्यायला चालू आहे सगळ्यांचा.
पानसट चहा.
अरे कुठे चहा कुठे माझा सोनप्रयागचा? खाली बघू शकता तुम्ही, ह्या साईडला बस स्टँड आहे इथे, आणि त्याच्या बाजूला पार्किंग आहे इकडे, आणि इकडे रूम्स आमच्या. पूर्ण पहाडी इलाका आहे हा. आणि तिकडे हेलिकॉप्टर जाते वरती. आणि इकडे आपल्या गाड्या रेडी होतात, इकडे बसतात. ही आपली गाडी आणि तिकडे एक गाडी आहे. तर अशा करून
One hour later.
तर हे आहे त्रियुगीनी नारायण मंदिर, जे की इथं महा महादेवाच्या आणि पार्वतीचं लग्न झालं होतं. तर ह्या साईडला आहे अन्नपूर्णा मातेचं मंदिर आणि इकडनं एंट्रन्स आहे मध्ये मंदिरात जाण्यासाठी. इथे आहे ब्रह्मकुंड आणि ह्या साईडला आहे विष्णुकुंड. आणि तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे साडेपाच आणि साधारणतः पावणे दोनशे किलोमीटर अंतर आम्ही पार केले. आणि आत्ता आलोत आम्ही ज्योतिर्मठ म्हणजेच जोशीमठ इथं दर्शनासाठी. आता खाली उतरतोच पायऱ्या, पण काय उतरणं होत नाही, कारण की काल फार चढणं उतरणं झाले त्यामुळं.
कारण की आपला परवा आणि काल मिळून चौवेचाळीस किलोमीटर आपण पूर्ण आता ट्रॅकिंग केलेली आहे. त्यामुळं आत्ता चालायला फार त्रास होतो आहे, गुडघे आणि पोटऱ्या फार दुखत आहेत. तर आता चाललो आपण जोशी मठाकडे, दर्शन घेऊया आणि तिथे बघूया काय काय आहे ते. चला, तर या साईडला आहे मंदिर. हा, तर हे आहे नरसिंह मंदिर, नरसिंह भगवानचं मंदिर आहे. आणि या साईडला आहे श्री महालक्ष्मी मंदिर. तर हे बघू शकता माझ्या मागे आहे मंदिर. इथे नरसिंहाची मूर्ती आहे, ती पण शांत रूपात. आणि जेव्हा बद्रीनाथाचे कपाट बंद होतात, म्हणजे आता सहा महिन्यासाठी, तर तिथं बद्रीनाथाच्या स्वरूपात इथं पूजा केली जाते बद्रीनाथची. तर मेन मंदिराच्याच बॅक साईडला आहे वासुदेव मंदिर. तर इथं आहे तिमुंडया वीर मंदिर, इथं आहे हनुमान मंदिर, तर इथं आहे गरुड मंदिर, जे की बद्रीनाथाचं वाहन आहे. हे आहे वासुदेव मंदिर,
अरे छोटे नाही, वर उभे आहेत ते मूर्ती.
उलट करते काय प्रदक्षिणा?
अष्टभुजा गणेश मंदिर, इकडे सूर्यदेव मंदिर, काली माता मंदिर, शिव मंदिर, भैरवनाथ मंदिर, नवदुर्गा मंदिर.
ते काय दुखत नाही बा. ते आणि म्हणलं शंभर किलोमीटर चालतो आहे.
तर बघू शकता तिकडं छान असं गाव आहे, पूर्ण डोंगरात वसलेलं आहे. आणि ह्या आहे मंदिराची बॅक साईड आणि इकडे पूर्ण डोंगर आहे.
इकडं बघू शकतात, इकडं बर्फ पडलाय डोंगरावर. छान असं वातावरण आहे.